Stand up. Say all together.
Good morning, ma'am. We are glad to meet you.
Very good morning. Glad to meet you. Sit down.
Thank you, ma'am.
How are you, ma'am?
I am fine. How are you, all of you?
We are also fine.
How are you?
I am also fine, ma'am.
Very good. Good to see you. Sit down.
Thank you, ma'am. Myself, my name is Vansh. My father's name is Somnath. My mother's name is Sushma. I live in Valanti. I am a boy. I am 10 years old. I am 10 years old. My favorite fruit is dragon fruit. My favorite flower is lotus. My favorite color is blue. My favorite vegetable is beetroot. My school name is ZP Primary School, Valanti. My class in fourth. Thank you.
Good.
Madam, मी मावळची माहिती म्हणू?
Okay.
मावळची माहिती: लेणी, कार्ला, भाजे, बेडसे, गोरडशोळ किल्ले, लोहगड, विसापूर, त्रिकोणा, राजमाची, तुंग धरणे, पवना, ढोकळवाडी, तुळशी, वडिवळे, शिरवता नद्या, इंद्रायणी, पुंडलिका, पवना, तीर्थक्षेत्रे, देहू, शिरगाव, प्रति शिर्डी, कार्ला, एकविरा देवी, प्रति पंढरपूर, दुधीवडे, थंड हवेची ठिकाणे, लोणावळा, खंडाळा. Thank you.
Very good.
Madam, मी पुणे जिल्ह्यातील तालुके म्हणून.
ओके.
हवेली, भोर, वेल्हे, मुळशी, मावळ, खेड, आंबेगाव, जुन्नर, इंदापूर, बारामती, पुरंदर, दौंड, शिरूर, पुणे शहर. Thank you.
Very good.
Madam, पाढे म्हणून दाखवू. 27 एके 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाच 135, 27 सक 162, 27 सात 189, 27 आठ 216, 27 नव्वे 243, 27 दहा 270, 28 एक 28, 28 दोन 56, 28 त्रिक 84, 28 चौक 108, 28 चौक 112, 28 पाच 140, 28 सक 168, 28 सात 196, 28 आठ 216, 28 नव्वे 252, 28 दहा 280, 29 एक 29, 29 दोन 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाच 145, 29 सक 174, 29 सात 203, 29 आठ 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290.
Very good. Very nice.
Madam, एक 25चा पाढा.
ओके, हां.
25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाच 125, 25 सक 150, 25
25 7 25 7 175, 25 8 200, 25 9 225, 25 10 250. Thank you.
Very good.
Madam, सव्वीसचा पाढा म्हणू?
Okay.
26 एके 26, 26 दोन 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104, 26 पाच 130, 26 सहा 156, 26 सात 182, 26 आठ 208, 26 नव्वे 234, 26 दहा 260.
Very nice, very good.
Madam, me days of the week म्हणू.
Very good, म्हण.
SUNDY Sunday, Sunday म्हणजे रविवार. MONDY Monday, Monday म्हणजे सोमवार. TUSDAY Tuesday, Tuesday म्हणजे मंगळवार. WEDNESDAY Wednesday, Wednesday म्हणजे बुधवार. THURSDAY Thursday, Thursday म्हणजे गुरुवार. FRIDAY Friday, Friday म्हणजे शुक्रवार. SATURSDAY Saturday, Saturday म्हणजे शनिवार. Thank you.
Very nice.
Madam, me month of the year म्हणतो.
Very good.
JANUARY January 31 days. FEBRUARY 28 to 29 days. MARCH March 31 days. March 31 days. APRIL April, April 30 days. MAY May, May 31 days. JUNE June, June 30 days. June 30 days. JULY July, July 31 days. AUGUST August, August 30 days.
31.
31 days. SEPTEMBR September, September 30 days. OCTOMBR October, October 31 days. NOVEMBR November, November 31 days.
30. 30.
30 days. DECEMBR December, December 31 days.
Very good, very nice, very nice.
Madam, मी गोष्ट सांगतो.
Okay, सांग.
एक असतो ससा, एक असती मांजर. मांजर पाऊस काळा होता. मांजर पाय पाय सरकला तिचा रस्त्यावर. ती त्यांना राहायला घर नव्हतं, मग ती बस स्टँडवर राहायची. असा डस्टबिन मधला कचरा, मग ते साल बिल खायची. आणि मग मांजरीला पोटात दुखायला लागलं आणि मांजरीचा पाय फ्रॅक्चर झाला. मग सश्याने तिला दवाखान्यात नेली. मग तिला पट्टी बिट्टी बांधून आणली. मग आहे ना ती तिला झोपवली आणि गोळ्या औषधे दिल्या आणि तो स्वतः पावसाळ्यात झोपला आणि तिला बस स्टँडमध्ये झोपवली पोत्यात ते करून उन्हाळून. आणि मांजरीचा थोडा थोडा पाय बरा व्हायला लागला. मग मांजरीचा पाय बरा झाला. मग ती दोघं मिळून कष्ट करायला लागली.
बरोबर, व्हेरी गुड. तुला काय शिकायला मिळालं मग?
आपण दुसऱ्यांची मदत सुद्धा करायची.
बरोबर. आवडली तुम्हाला सगळ्यांना? छान.
Thank you ma'am.
1 2 3 start.
आता.
1 2 3 start. देव बाप्पा, देव बाप्पा आवडतो मला देव बाप्पा, देव बाप्पा आवडतोस मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. आई दिले, बाबा दिले छान छान मला. आई दिले, बाबा दिले छान छान मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. आजी दिले, आजोबा दिले छान छान मला. आजी दिले, आजोबा दिले छान छान मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. दीदी दिले, दादा दिले छान छान मला. दीदी दिले, दादा दिले छान छान मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. सर दिले, मॅडम दिले छान छान मला. सर दिले, मॅडम दिले छान छान मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
देव
बाप्पा, देव बाप्पा आवडतोस मला. देव बाप्पा, देव बाप्पा आवडतोस मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
1, 2, 3, start.
गंमत जम्मत ऐकले, गंमत जम्मत ऐकले. एकदा काय झाले बरं का, घरामध्ये चोर शिरला. आई बाबाने त्याचा हात धरला, आईने त्याचा पाय धरला, ताईने त्याला ठेवला रे. लढायला लागला, पळायला लागला, पकडून ठेवला रे. लढायला लागला, पळायला लागला, पकडून ठेवला रे. गंमत जम्मत ऐकले, गंमत जम्मत ऐकले. चोर म्हणाला भूक लागली, घरात भाकर नाही उरली. आईने आणली भाकर कुठून, हसायला लागला रे, हसायला लागला रे. गंमत जम्मत ऐकले, गंमत जम्मत ऐकले.
1, 2, 3, start.
Roti in the pan, roti in the pan.
Roti in the pan, roti in the pan. Poke, toss, toss, poke, poke, toss, toss. Roti in the pan, roti in the pan. Roti in the pan, roti in the pan. Veggie in the pan, veggie in the pan. Veggie in the pan, veggie in the pan. Fry, dry, fry, dry, fry, dry, fry, dry. Veggie in the pan, veggie in the pan. Veggie in the pan, veggie in the pan. Salad in the bowl, salad in the bowl, salad in the bowl, salad in the bowl. Crunch, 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 crunch. Salad in the bowl, salad in the bowl, salad in the bowl, salad in the bowl. Milk in the cup, milk in the cup, milk in the cup, milk in the cup. Sip, sip, sup, sup, sip, sip, sup, sup. Milk in the cup, milk in the cup, milk in the cup, milk in the cup. Roti in the pan, roti in the pan, roti in the pan, roti in the pan. Thank you.
खूप छान, खूप छान सादरीकरण केलं सर्वांनी आणि खूप छान तयारी केली होती. खूप छान. झकास, क्लॅप गो.
सुंदर सुंदर एकदम, बढिया बढिया एकदम, झकास.
हां, आणि तुमच्यासाठी आता भले शाब्बास. चला, शाब्बास.
शाबास भले शाबास, शाबास शाबास भले शाबास, शाबास शाबास भले शाबास, शाबास शाबास भले शाबास.
खूप छान, खूप छान. चला, सिट डाऊन.